हॅलो, नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या Meena vlog या यूट्यूब चॅनलवर.
सुमित, झाली का गाडी धुवून?
तर आज सकाळी सकाळी सुमितने कामाला सुरुवात केली होती. गाडी धुवायची झालेली होती त्याची.
खराब झाली का त्या?
त्याचे पप्पा पण त्याला गाडी धुवू लागले होते.
हां ना.
आणि सुट्टीचा दिवस म्हणला का मग पाऊस तर सकाळी उघडा होता, मग थोडंसं गाडी वगैरे धुवून काढली सुमितने, दोन्ही गाड्या धुवून काढल्या आणि गाडी तिकडे लावली आणि लगेच जोरात पाऊस चालू झाला. मग त्याचा मूड ऑफ झाला, तर म्हणतो गाडी धुवून बी उपयोग झाला नाही, एवढा पाऊस चालू झाला म्हणे परत.
आज सकाळी सकाळी सुमित गाडी धुवायला लागला होता. कधीशी धुतलेली नव्हती, त्यामुळं मग म्हणे धुवून टाकीतो.
आणि हे बघा, मग सुट्टीच्या दिवशीचे ना कसं सुमित पण राहतो, हे बी राहता, मग गाडी धुवून वगैरे काढता. मग त्या दिवशी तर मला जास्त काम पडतं उलटं. हे गाड्या वगैरे धुतल्या का मग कंपाऊंड धुवायचं, सगळं काम मग मला 2-3 वाजता त्या रविवारच्या दिवशी काम आवरता आवरता 3 तर हमखास वाजता मला काम आवरायला रविवारी.
आणि हे पण त्याला धुवू लागले जरा. हा हा, ठेवी ते ठेवी. हे बघ, एक अर्ध झुरळ होतं, झुरळांचं औषध टाकलेलं होतं. हे बघा, किचनमध्ये आहे ना झुरळ होते, एक अर्ध झुरळ दिसायचं, कारण की आमच्या शेजारी राहायला कोणी नाही, स्वच्छता नाही, काही नाही, त्यामुळं तिकडनं झुरळ यायचे. तर हे बघा, ही पावडर टाकलेली आहे मी अशी किनारीला. तर मग असं एखादा अर्ध आज दोन झुरळ निघाले बारीक बारीक. हे बघा, ही पावडर येते अशी बोरिक पावडरसारखीच पावडर राहते ही. आणि त्या पावडरने फक्त अशी टाकून द्यायची, भुरळायची, तर झुरळं मारता. मग मी ना ट्रॉल्यांच्या मागं बी म्हटलं आता कसं पित्तरपाटा लागल, आणि पित्तरपाट्यामध्ये मग असलं एक अर्धा ना तर ते मरून जाईल.
मग मी ना ही पावडर सगळी किचनच्या ट्रॉल्यांच्या पाठीमागं, लॅपटॉपवर थोडीशी, फ्रीजच्या किनारीला सगळीकडं टाकून दिली. आणि आता पित्तरपाट्यामध्ये कसं चांगलं ऊन पडेल कडक, मग म्हटलं किचन वगैरे क्लीन करायला लागल, मग अगोदरच पावडर टाकून दिली. मग एखादा अर्धा झुरळ बी असलं ना तर ते मरून जाईल आणि आपलं किचन पण क्लीन होऊन जाईल. मग त्यामुळं मग अगोदर टाकून दिली पावडर मी. आणि सुमितची पण गाडी वगैरे धुवून झाली आहे, दूध बसलेला होता कधीचा त्याच्या पप्पान तो तशी आंघोळीला गेली 8:30ला फार.
आणि हे बघा, वरतून असे दिसतात आपले झाडं. केशरी गुलाबाला पण खूप गुलाबा, म्हणजे प्रत्येक झाडाच्या गुलाबाला फुल आलेले. हे बघा, हे निशिगंधाचं आहे. आणि या इथे आहे ना, या खाली पामच्या झाडाजवळ आहे ना, तिथं पण टपमध्ये निशिगंधाचं लावलेलं आहे. हे बघा, या गावठी गुलाबाला बघा किती फुलं आलेली, बादलीत लावलेली.
तर आज सकाळी सकाळी ना पाऊस चालू आहे आमच्याकडं आणि माझं देवपूजा वगैरे आरती सगळं आवरलेलं आहे. मग आता मी स्वयंपाकाला लागले आणि मिस्टर घरी असले का सुट्टीच्या दिवशी त्यांना कसं लवकर जेवण करायला लागतं. समीत पण माझं 12-1ला जेवण होतं बा, पण मग यांना लवकर जेवण करायला लागतं. मग कोबीची भाजी बनवली मी इथं. हे बघा, सुमित काय उडदाची मी तर शिजवते उडदाची डाळ. आता ती चांगली घोटून वगैरे घेते. मस्त अशी शिजलेली उडदाची डाळ. आता ही ना चांगली घोटून घेते. एकदम बारीक वेपरच्या मशीन घेतलेली मी कापून, मी त्यानेच घेते कापून, म्हणजे मग कशी पटकन वाफेवरच होऊन जाते, वरतून पाणी वगैरे काही टाकायची गरज नाही, काही नाही. मस्त अशी वाफेवरच 5 मिनटात होऊन जाते ती. 5 मिनटं झाकण ठेवलं का लगेच होऊन जाते. तर मग इथे ही कोबीची भाजी केली आहे आणि उडदा हे बघा झाली आपली कोबीची भाजी पण बनवून 10 मिनटात होती. मग ही अशी बारीक जर कापून घेतली ना तर पटकन होती. आणि इकडं उडदाच्या डाळीला पण फोडणी दिलेली मी, तिला पण चांगला कड आलेला आहे. आता अजून थोडंसं 5-1 मिनटं कड येऊन देते आणि लगेच भात टाकून देते इकडच्या गॅसवर आणि एक गॅसवर पोळ्या बनवून घेते. आणि उडदाच्या डाळीचा कुकर आहे ना, त्याच कुकरमध्ये मी भात टाकून दिला आहे. त्याच्यातच भात टाकून दिला आहे, डाळ काढून घेतली आणि भात टाकून दिला आहे. आता इकडच्या गॅसवर आहे ना पीठ मळेपर्यंत याला उकळी येऊन देते आणि मग पोळ्या करून घेते. नेमकं बाजरीची भाकर करायची होती पण ते पीठ दळलेलं नाही आहे मी बाजरीचं, ज्वारीचं दळलेलं, बाजरीचं काही दळलेलं नव्हतं. स्वयंपाक झालेला आहे माझा इथं आता. तर पोळ्या वगैरे बनवल्या आहे, उडदाची डाळ पण झाली आहे, कोबीची भाजी आणि इथं भात केला आहे. तर देते मी यांना वाढून.
आणि आम्ही पण जेवण करून घेतो. हे ना कंपनीतून मोदक भेटलेले होते, तर गणपती बाप्पांना प्रसाद दाखवला, उरले ते मग सुमितनी खाली आणून ठेवलेले. तर चला आता यांना इथं अगोदर यांनी कोबीची भाजी आणि पोळीचा गणपती बाप्पांना नैवेद्य दाखवलेला होता. मग ते ताट त्यांनी जेवायला घेतलं होतं. मग मी त्यांना आहे ना उडदाची डाळ, भात आणि पोळी नेऊन दिली. परत दुसऱ्या ताटात घेतली काढून आणि मग दिली नेऊन त्यांना ते तिथं जेवण करायला दिलं. मग त्यांना नंतर मग आम्ही बसलो. कोबीची भाजी टाकलेली ना याच्यात. तर पार्लेजीच्या बिस्किटांचे मोदक बनवू राहिले आज मी बाप्पांसाठी. तर हे बघा, पार्लेचा पुडा घेतला आहे आणि या बिस्किटांचे असे तुकडे करून घ्यायचे. हे बघा, असं मस्त बारीक करून घेतलेले हे मी. याच्यात आता थोडंसं एक चमचा तूप टाकायचं. हा चमचा माझा मोठा आहे तर एकच चमचा टाकते मी तूप. हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि मग दूध टाकून मळून घ्यायचं. याच्यात काही साखर नाही टाकली. आता बिस्किट कसे गोडच राहत आहे. लहान मुलांसाठी तर एकदम साधी सोपी रेसिपी ही. लहान मुलांना आवडतं पण. आणि दूध टाकून मळून घ्यायचं.
हे बघा, असं मळून घेतलं का चांगलं एकजीव करून घ्यायचं. आणि तूप टाकल्यामुळे ना याला अशी चमक येते थोडीशी.
हे बघा, असे गोळे करून घेतले मी. 12 गोळे झाले 2 बिस्किटच्या पुड्यांमध्ये. आता या साच्याला असं तूप लावून घेते. हे बघा, मोदकाच्या साच्यामध्ये पार्लेजीचं मिश्रण भरून घेतलंय आणि असं चांगला दाबून घेते. आणि मध्ये हे टुटी फ्रुटी बडीसोप कलरची आणि काजू बदाम पिस्ताचे तुकडे, तर ते असं स्टफिंग करते मध्ये. असं करते आणि वरतून मग परत हे लावून देते, असं दाबून घेते. हे बघा, मस्त येतोय.
माझा भाचा तर आहे ना, त्यांनी व्हिडिओ बघितला. मी याचे ओरिओ बिस्किटचे मोदक बनवलेले होते, तर त्यांनी व्हिडिओ बघितला. त्यांनी सकाळी सकाळी कॉल केला होता मला आणि रेसिपी सांगत होता, आत्या तू असं केले तसं केलं आहे मोदक आणि मी सांगतो तुला रेसिपी, तू काय काय घेतलं होतं. तर तो रेसिपी सांगत होता मला, तू कसे केले काय. फक्त म्हणतो आमच्याकडे आहे ना साचा नाही आहे गं, नाही तर मग आम्ही पण करणार आहे. ते बघताना रेसिपी तर त्यांना खूप आवडते. आत्यालाही कसले कसले मोदक बनवते म्हणे. हे बघा, जसे बोलता बोलता झटपट होणार आहे. हे बघा, मोदकांवर आहे ना वरतून मी खसखस टाकली जरा. आणि ह्या ट्रेमध्ये बसले नाही ना म्हणून मग डिशमध्ये ठेवले हे.
कसं पण नाही. ये दिवा लावला होता का तुम्ही तिकडं? माचीस घेतली का?
कसा मस्त दिसतोय ना स्टफिंग. आणि ही पण रेसिपी एकदम सोपी, करून बघा, लहान मुलांना बी खूप आवडेल ही.
तर माझी मैत्रीण आहे, 15 दिवसाची ओळख आहे आमची. हो का ना, अडकलं ना.
म्हणजे मैत्री मैत्री प्रेम, मैत्री प्रेम मध्ये.
तर त्यांचा बर्थडे आहे आज, त्यामुळे मग मी आज पाऊस बी चालू आहे दिवसभर, त्यामुळे घराच्या बाहेर बी निघाली नाही. पण इथूनच मग मी गिफ्ट आणलं छोटंसं आणि म्हटलं चला देऊन येऊ यांना.
मोदक पण आणले, मोदक.
मोदक पण आणले ना ते.
हा, आणि
मोदक पण आणले.
हे बघा मोदक बनवले होते, मग मोदक पण घेऊन आले त्यांना.
Thank you very मच.
पार्लेजीचे द्या.
हे पूर्वजन्मीचा काहीतरी नाता असेल म्हणून तुम्ही मला भेटल्या. आणि Thank you.
Happy birthday.
आणि प्लीज सबस्क्राईब करा माझ्या मैत्रिणीला, फॉलो करा, लाईक करा.
असं घे ना, असं त्यांची शूटिंग बोलेन चालेल.
काय?
घे.
घे, आमचा फोटो घे.
तर माझ्या मैत्रिणीच्या इथं आलेली होती आणि मग त्यांना गिफ्ट वगैरे दिलं. पण मग त्या म्हणे 5 मिनटं थांबा म्हणे, आरतीच तुम्ही घ्या म्हणे, आता आज आले आहे माझ्याकडं. तर मग तिथे गेल्यावर मग आरती मी घेतली, आरती वगैरे केली आणि घरी आलो मग आम्ही. तर चला आजचा व्हिडिओ इथंच संपवते. आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.